नमस्कार, मी शुभम राज. एस पी नाईन मराठीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. आता पाहूयात आजच्या टॉप नाईन न्यूज. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राधानगरी तालुक्यातील सर्व मतदारांनी, कार्यकर्ते आणि जनतेने कामाला लागा, पुढचा आमदार मीच असणार आहे, असे प्रतिपादन बिद्री कारखान्याचे नूतन चेअरमन के पी पाटील यांनी केले. ते राधानगरी येथे आयोजित केलेल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी व ग्रामस्थांनी आयोजित केलेल्या सत्कार समारंभात बोलत होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक संजय गोजारे यांनी केले. यावेळी बोलताना के पी पाटील म्हणाले, सतरा वर्षाच्या कारकिर्दीत अनेक अडचणींना सामोरे जात ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे हित जोपासले आहे.
ऊस उत्पादक शेतकरी हा केंद्रबिंदू मानून सभासदांना राज्यात तीन हजार चारशे सात रुपये दर देऊन शेतकऱ्यांचा सन्मान केला आहे. आगामी काळात को जनरेशन काम दोन महिन्यात पूर्ण करण्यात येईल. सभासदांनी आपल्यावरती टाकलेला विश्वास सार्थकी करू, अशी ग्वाही के पी पाटील यांनी दिली. तसेच बिद्री कारखाना स्थापनेपासून राधानगरीचा संचालक कधी झाला नाही, मात्र युवा नेते राजेंद्र भाटळे यांच्या माध्यमातून संधी उपलब्ध करून दिली आहे. त्यांच्या या निवडीमुळे राधानगरी तालुक्यातून बळ मिळाले आहे. येणाऱ्या निवडणुकीत सर्वसामान्य जनता माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिली आहे, असं प्रतिपादन के पी पाटील यांनी केलं. यावेळी नूतन संचालक राजेंद्र मोरे, राजेंद्र पाटील, राजेंद्र भाटळे, उमेश भोईटे व अन्य संचालकांचा विविध मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. के पी पाटील म्हणाले की राधानगरी तालुक्यातील जनतेला माझे आवाहन आहे की तालुक्यातील सर्व टोलनाके मी बंद केले असून कोणतेही काम असल्यास निसंकोचपणे माझ्याशी संपर्क साधावा, असा अप्रत्यक्ष टोला विरोधकांना केला. यावेळी सरपंच सविता भाटळे, उपसरपंच अरुणा पोवार, प्राध्यापक B D Chougule, Suhas Mhapsekar, Prakash Kogekar, Anupam Waghre, doctor V B Saravane, Maruti Patil, Mangesh Raut, Ajinkya Wadkar, Tushar Patil, Vikas Patil, Rajendra Mhapsekar, D S Kamble यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य व ऊस उत्पादक शेतकरी या कार्यक्रमास उपस्थित होते. यावेळी बाळासाहेब कळमरकर यांनी सर्व मान्यवरांचे आभार मानले.
गगनबावड्यातील गगनगडावर पारंपरिक पद्धतीने भजन वाद्य सोहळ्याच्या गजरामध्ये श्री दत्त जयंती सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला.
गगनबावडा तालुक्यातील गगनगडावर असणाऱ्या गगनगिरी महाराजांच्या मठात दत्त जयंती सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पहाटे पाच वाजता काकड आरती, अभिषेक, भजन सोहळा संपन्न करण्यात आला. पुणे, नाशिक, मुंबई, सातारा आणि सोलापूरसह विविध जिल्ह्यांमधून भक्तगण दोन दिवस अगोदरच मठावरील भक्त निवासमध्ये मुक्कामास आले होते. विशेषतः कोकणामधील भक्तगण मोठ्या प्रमाणात इथं दिसून येत होते. सुमारे दीड लाख भाविकांना महाप्रसादाचे आयोजन या ठिकाणी करण्यात आले होते. यावेळी ट्रस्टच्या वतीने पोलीस बंदोबस्त, अग्निशामक आणि आरोग्य विभागामार्फत मोफत विविध आरोग्य तपासण्यांचे आयोजन करण्यात आले होते. हा सोहळा व्यवस्थित पार पाडण्यासाठी गगनगडाचे ट्रस्टी भैया पाटणकर सरकार, संजय दादा पाटणकर सरकार, रमेश माने, गगनबावडासह पोलीस निरीक्षक आवारे यांनी परिश्रम घेतले. या सोहळ्यामध्ये प्रजापती ब्रह्मकुमारीज, आम आदमी पार्टी यांच्या वतीने विविध स्टॉल्सचे आयोजन करण्यात आले होते.
काँग्रेस नेते आणि खासदार राहुल गांधी यांनी कन्याकुमारी ते काश्मीर दरम्यान काही महिन्यांपूर्वी काढलेली भारत जोडो यात्रा देशभरात चर्चेचा विषय ठरली होती. लोकसभा निवडणुकीपूर्वी या यात्रेच्या दुसऱ्या टप्प्याला सुरुवात होईल अशी शक्यताही वर्तवण्यात येत होती. याबाबत आता अखेर काँग्रेसचे महासचिव के सी वेणुगोपाल यांनी अधिकृत घोषणा केली असून या यात्रेच्या दुसऱ्या टप्प्याला भारत न्याय यात्रा असं नाव देण्यात आलं आहे. चौदा जानेवारीला मणिपूरपासून सुरू होणाऱ्या या यात्रेचा शेवट अठ्ठावीस मार्च रोजी महाराष्ट्राची राजधानी असलेल्या मुंबईत होणार आहे.
राहुल गांधी यांच्या भारत जोडो यात्रेचा पहिला टप्पा दक्षिण भारतातून सुरू होऊन उत्तर भारतात संपला होता. आता दुसऱ्या टप्प्यात भारताचा पूर्व ते पश्चिम भाग सामावून घेण्याचा प्रयत्न काँग्रेसकडून करण्यात आला आहे. मणिपूरमध्ये गेल्या काही महिन्यात झालेल्या हिंसाचाराच्या मुद्द्यावरून विरोधकांनी मोदी सरकारला घेरण्याचा प्रयत्न केला होता. याच मणिपूरमधून राहुल गांधी यांची भारत न्याय यात्रा सुरू होईल. या यात्रेचा समारोप लोकसभेच्या सर्वाधिक जागांमध्ये उत्तर प्रदेशनंतर दुसऱ्या क्रमांकावर असलेल्या महाराष्ट्रात होणार आहे.
शिरोली पंचगंगा नदीवरील एकशे तेहतीस वर्षांपूर्वी उभारण्यात आलेला ब्रिटिशकालीन लोखंडी पूल पाडण्यात आला असून हा पूल आता इतिहास जमा झाला आहे. पुणे बेंगळुरू राष्ट्रीय महामार्गाच्या सहापदरीकरणाचे काम सुरू असून हा पूल उतरवण्याचे काम आजपासून सुरू होत आहे. या ठिकाणी नवीन पूल बांधण्यात येणार आहे.
लंडनमधील वेस्टवूड बॅली अँड कंपनीने अठराशे नव्वद पूर्वी हा पूल उभा केला होता. या पुलाच्या उभारणीनंतर शिरोली गावाला पुलाची शिरोली अशी नवी ओळख मिळत गेली.
वस्तू, माल आणि यंत्रसामग्री यांची नदीपात्रावरील वाहतूक सोयीची व्हावी यासाठी तत्कालीन ब्रिटिश अधिकाऱ्यांनी लंडन येथील प्रसिद्ध वेस्टवूड बॅली अँड कंपनीला पूल उभारण्याचे कॉन्ट्रॅक्ट दिले. नदीपात्रात सात दगडी पिलर बांधून त्यावरती लोखंडी पूल उभारण्यात आला होता. पुलाची वाहतूक क्षमता आणि किती वर्षांसाठीचा वापर हे निश्चित करूनच त्याची उभारणी झाली होती. त्यामुळे सुमारे दीड ते दोन हजार मेट्रिक टन लोखंड या पुलासाठी वापरले असावे असा अंदाज व्यक्त होत आहे. पुलाच्या पश्चिमेस असणाऱ्या लोखंडी गार्डवरती Westwood Bailey and Company engineers and contractor Poplar London यांच्या खुणा आजही जशाच तशा आहेत.
पाटगाव धरणासंबंधी शिष्टमंडळ येऊन भेटत आहे. बाष्पीभवन होणारे पाणी प्रकल्पासाठी वापरण्यात येणार असल्याची माहिती असून पाटगावचे पाणी कमी होणार नाही याची दक्षता लोकप्रतिनिधी म्हणून आम्हाला घ्यावी लागेल. यासाठी खात्याचे मंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन हा नेमका काय प्रकल्प आहे आणि यासाठी कोल्हापूर जिल्ह्यातील एक थेंबही पाणी जाणार नाही अशी भूमिका घेऊ असे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं.
पाटगाव धरणातील पाण्यावरती आधारित असणारा अदानी प्रकल्प त्या परिसरातील जंगलात होत असून याचे काही प्रमाणात कामही सुरू झाले आहे. या प्रकल्पाला स्थानिकांचा विरोध असून सध्या हा प्रकल्प कोकणात सुरू असल्याचे समजते. ते जर धरणातील पाण्याला धक्का न लावता खाली काय करत असतील हे तर माहिती नाही, पण पाटगाव धरणातील पाणी जाऊ नये याची खबरदारी घ्यावी लागेल असे मंत्री हसन मुश्रीफ यांनी स्पष्ट केले. शेतकऱ्याने एका वर्षी दोन वेळा पीक कर्ज घेतले आहे. ही तांत्रिक बाब पुढे आली तरी पात्र अपात्र ठरलेल्या सर्वांना प्रोत्साहनपर अनुदान मिळेल असे मंत्री मुश्रीफ यांनी सांगितले.
एकशे नऊ टी ए मराठा बटालियनचे पहिले शहीद वीर अभिजित सूर्यवंशी ट्रस्टतर्फे आज best Jawan of the year या पुरस्काराचे वितरण करण्यात आले. शहीद वीर अभिजित निवास, साकोली कॉर्नर, शिवाजी पेठ येथे हा कार्यक्रम संपन्न झाला. शहीद वीरांना मानवंदना देण्यात आली. तसेच आजी माजी सैनिकांच्या मुलामुलींना दहावी बारावी परीक्षेत यशाबद्दल पारितोषिक प्रदान करण्यात आले.
या कार्यक्रमामध्ये आजी माजी सैनिकांच्या मुलामुलींना शिक्षणासाठी आर्थिक मदत करण्यात आली. तत्पूर्वी मान्यवरांच्या हस्ते वीर अभिजित सूर्यवंशी यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलन केले. जवान अजित नलवडे यांना यावर्षीचा best Jawan of the year हा पुरस्कार देऊन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं.
या पुरस्काराचे स्वरूप शाल, मानपत्र आणि सन्मानचिन्ह असे होते. ऑनररी कॅप्टन अशोक पवार म्हणाले, सैनिकांप्रती कायम कृतज्ञता बाळगा. विद्यार्थ्यांनीही सैनिकांकडून प्रेरणा घ्यावी. कोल्हापूर जिल्ह्यात एकशे शहाऐंशी जवान शहीद झाले. आज त्यांच्या कुटुंबियांना काय मिळाले हे आपण पाहिले पाहिजे. यासाठी आम्ही अशा कुटुंबांशी संवाद साधून जी शासकीय मदत मिळेल ती देण्याचा प्रयत्न करत आहोत. एकशे नऊ मराठा बटालियनचे सुभेदार राजेश सावंत म्हणाले, सूर्यवंशी ट्रस्टतर्फे आजी माजी सैनिकांचा सन्मान केला जातो. दहावी बारावीच्या मुलामुलींना ही पुढील शिक्षणासाठी आर्थिक मदत दिली जाते. हे काम खूप महत्त्वाचे आहे. गेले तेवीस वर्ष समाजासाठी असे काम सुरू आहे याचा आम्हाला अभिमान वाटतो. याप्रसंगी ऑनररी कॅप्टन संजय चौगुले, माजी नगरसेवक अजित ठाणेकर यांनी मनोगत व्यक्त केले. ट्रस्टचे कार्याध्यक्ष नितीन सूर्यवंशी यांनी मान्यवरांचा परिचय करून दिला. यावेळी कोल्हापूरचे प्रसिद्ध लेखक, कार्यक्रमाचे सूत्रसंचालक श्री युवराज पाटील, कोल्हापूरच्या एकशे नऊ टी ए मराठा बटालियनचे सुभेदार राजेश सावंत, कोल्हापूरचे सहाय्यक जिल्हा सैनिक कल्याण कार्यकारी अधिकारी सेवानिवृत्त श्री अशोक पांडुरंग चव्हाण, शहीद जवान अभिजित मदनराव सूर्यवंशी यांच्या वीरमाता श्रीमती मनीषा मदनराव सूर्यवंशी, स्नेहल सूर्यवंशी, कोल्हापूरच्या अंबाबाई मंदिराचे श्रीपूजक अजित ठाणेकर, सूर्यवंशी कुटुंबातील सदस्य, ट्रस्टचे पदाधिकारी, आजी माजी सैनिक आणि नागरिक उपस्थित होते.
विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळायला हवा असे प्रतिपादन अभिनेत्री सोनाली पाटील यांनी केले. दत्तसेवा विद्यालय तुरुकवाडी, तालुका शाहूवाडी येथे वार्षिक स्नेहसंमेलन प्रसंगी त्या बोलत होत्या. यावेळी चित्रपट निर्माते सुनील भोसले, दत्तसेवा सहकारी पतपेढीचे संस्थापक आनंदराव माईंगडे, धन्वंतरी हॉस्पिटल कोकरूडचे संस्थापक डॉक्टर एस एन पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती.
अभिनेत्री सोनाली पाटील म्हणाल्या की ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांकडे गुणवत्ता आहेच, परंतु त्यांना योग्य मार्गदर्शनाची गरज असते. ती गरज ओळखून दत्तसेवा समूहाचे संस्थापक आनंदराव माईंगडे यांनी उभारलेल्या दत्तसेवा विद्यालयात सर्व सोयींयुक्त शिक्षणाची संधी येथील मुलांना मिळत आहे. यावेळी निर्माते सुनील भोसले म्हणाले की दत्तसेवा विद्यालयातील सोयीसुविधांचा विद्यार्थ्यांनी लाभ घेतला पाहिजे. संस्थापक आनंदराव माईंगडे यांनी तुरुकवाडी येथे दर्जेदार शिक्षणाची सोय केली आहे. याचा फायदा घेऊन विद्यार्थ्यांनी आपली गुणवत्ता सिद्ध करावी. याप्रसंगी धन्वंतरी हॉस्पिटलचे कोकरूडचे संस्थापक डॉक्टर एस एन पाटील यांचा वाढदिवसानिमित्त सत्कार करण्यात आला. यावेळी रविवारी प्राथमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांनी व सोमवारी माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांनी बहारदार सांस्कृतिक कार्यक्रम सादर केला.
याला उपस्थित प्रेक्षकांनी भरभरून प्रतिसाद दिला. या कार्यक्रमास डॉक्टर पंकज पाटील, प्राध्यापक अजय पाटील, माजी sarpanch Shivajirao Sonawale, doctor N P Patil, advocate Satish Maingade, Diptitai Maingade, Sneha Sawant, Ekant Sawant, Dattaseva पतपेढीचे मुख्य व्यवस्थापक Nandkumar Patil, doctor Balaso Patil, J S Potdar, मुख्याध्यापक गणेश पाटील, विरळचे माजी सरपंच कृष्णा पाटील, मुख्याध्यापिका लता हरुगडे, सर्जेराव पाटील, कृष्णा पाटील, आनंदा पाटील, तानाजी बामणे, पांडुरंग सावंत यांच्यासह दत्तसेवा सहकारी पतपेढीचे सर्व प्रमुख पदाधिकारी, दत्तसेवा विद्यालयातील सर्व शिक्षक स्टाफ, पालकवर्ग, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जर कधी आठवड्यातून एक दिवस जरी शहरामध्ये किंवा एखाद्या गावामध्ये लाईटची कपात केली किंवा कोणत्याही कारणास्तव वीज पुरवठा आणि पाणी पुरवठा खंडित झाला तर नागरिकांना निश्चितच अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. पण दाजीपूर येथे असणाऱ्या धनगरवाडा या दुर्गम भागात जिथे लाईट आणि पाण्याची कोणतीही सुविधा नाही, आजूबाजूला कोणतीही वस्ती नाही आणि वन्य प्राण्यांचा वावर, अशा ठिकाणी असणाऱ्या घरामध्ये दोन वृद्ध महिला आजही निडरपणे राहतात. बातमी आहे ठकूच्या धनगरवाड्यात राहणाऱ्या ठकू धनगराच्या मुलगी आणि सुनेची.
ठकू धनगराची नातसून लक्ष्मी वय साठ आणि ठकू धनगराची मुलगी सोना वय ऐंशी आणि एक खापर पणतू येथे राहतात. आश्चर्याची बाब म्हणजे इथं आजूबाजूला वस्ती नाही, तसेच वन्य प्राणी अस्वल, गवे आणि बिबट्या यांचा वावरही या ठिकाणी सतत असतो. संध्याकाळ झाली की घराचे दरवाजे बंद, सोबत दोन गावठी कुत्री आणि या घरामध्ये आणि परिसरात फक्त रॉकेल किंवा डिझेलची चिमणी. ती विझवली की रात्रभर फक्त काळोखच आणि जंगलातून सैरभैर घुमणारा वाऱ्याचा आवाज. घराबाहेर सोबतीला असलेली दोन कुत्री भेदरून कुई कुई आवाज करायला लागली की मग ओळख पटते की बाहेर काहीतरी आलंय. पावसाळ्यात इथं बाहेर पडणं तर मुश्किलच. लाकूड पेटवून शेकोटी करायची आणि उभीला बसायचं. थोडक्यात काय, सोना आणि लक्ष्मी या दोघीही ऐंशी आणि साठ वर्षांच्या आहेत. एक नातू कामानिमित्त बाहेर आणि खापर पणतू मुंबईला. त्यामुळे या दोघींना फक्त एकमेकींची साथ. हितगुज करून किती करणार?
मग अंगणातल्या कोंबड्या, दोन कुत्री, तीन म्हैशी आणि दोन मांजरं यांच्याशीच त्या काही ना काही बोलत असतात आणि त्यांनाही सगळंच समजतं असं समजून दोघेच ऐकतात. गाव, शहर आणि लोकवस्ती या गोष्टींपासून लांब राहून यांना तर कुठे काय चाललंय याचीही कल्पना होत नसणार. पण या दोन महिलांसाठी आपण एक नागरिक म्हणून एक दिवस एक अंतर पार करून त्यांना भेट देऊन दोन शब्द बोलून आलेलं नक्कीच त्यांच्यासाठी सार्थक ठरेल.
राधानगरी तालुक्यातील दत्त मंदिरामध्ये दत्त जयंती मोठ्या उत्साहात आणि भक्तिपूर्ण वातावरणात संपन्न झाली. श्री दत्त भक्तांनी आज भजन, कीर्तन आणि श्री दत्तात्रय चरित्र ग्रंथ वाचनाने आजचा दिवस पावन केला. सकाळपासूनच दत्त मंदिरामध्ये दत्त भक्तांची गर्दी झाली होती.
राधानगरी तालुक्यातील राधानगरी डिगस पिरळपैकी चौगुलेवाडी, गुडाळ आवळी, बुद्रुक, अणाजे, खिंडी भरवडे, कसबा तारळे, कुंभारवाडी गावामध्ये दत्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. आज दत्त जयंतीनिमित्त पिरळपैकी चौगुलेवाडी येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. राधानगरी तालुक्यातील गुडाळ येथील दत्त मंदिरात पहाटे साडेपाच वाजता काकड आरती संपन्न झाली. त्यानंतर दत्तभक्तांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. दुपारी बारा वाजता नैवेद्य आरती करण्यात आली. खिंडी भरवडे येथे दुपारी तीन वाजता गावातून भजन आणि दत्तनामाचा जयघोष करत गावातून दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. गेली सात दिवस ज्ञानेश्वर पारायण आणि तीन दिवसांपासून गुरुचरित्र पारायण घेण्यात आली. यामध्ये महिलांचाही सहभाग लक्षणीय होता. सायंकाळी दत्त जन्मकाळ सोहळा साजरा करण्यात आला. तसेच सायंकाळी महाप्रसादाचे वाटप करण्यात आले.
तर या होत्या आजच्या टॉप नाईन न्यूज. पुन्हा भेटूयात उद्याच्या बातमीपत्रामध्ये. तोपर्यंत पाहत रहा S P nine Marathi, your time your news.